शेती रस्त्याचा प्रश्न हा संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा प्रश्न आहे. शिवपानंद शेत रस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे व राज्य समन्वयक दादासाहेब जंगले यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर ही चळवळ शेतकरी बंधूंना न्याय देण्याचे काम करत आहे. शेत तिथे रस्ता, गाव तेथे समृद्धी या ब्रीद वाक्यावर ही चळवळ संपूर्ण महाराष्ट्रात काम करत आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आपला शेतमाल बाजारपेठेत नेण्यासाठी, शेतात येण्या जाण्यासाठी, विद्यार्थ्यांना शाळेत जाण्या येण्यासाठी, रुग्णांना दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी शेत रस्ता महत्त्वाचा आहे आणि जोपर्यंत दर्जेदार शेतरस्ता मिळत नाही तोपर्यंत ही चळवळ थांबणार नाही, असा ठाम निर्णय शिवपानंद शेतरस्ता चळवळीने घेतला आहे. या संदर्भात वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांना निवेदन दिले आहे. यावेळी सर्व पदाधिकारी, शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
प्रत्येक रस्त्याला गावातल्या क्रमांक द्यायचा, त्याच्यानंतर त्याची मोजणी करायची. त्यात नुसतं तेवढंच न करून तहसीलदार जे आदेश देतात विविध कायद्याअंतर्गत, मामलेदार कोर्ट ऍक्ट असेल, त्याच्यानंतर महसूल अधिनियम आहे, याच्यानुसार जे रस्त्याचे आदेश देतात ते सुद्धा सातबाऱ्याला नोंदी घ्यायला पहिले टाळाटाळ करायचे लोक. तर शासनानं आता आदेश दिलेला आहे की याच्या सगळ्या नोंदी घ्या, जेणेकरून वाद झाला उद्या आपण एखादी तक्रार पोलीस स्टेशनला दिली तर पोलीस म्हणतात की नोंदच नाही. तर तुमची हे जिल्हाध्यक्ष भाजपचे ते
नमस्कार.
त्यांची आमची सगळ्यांची एकच भावना आहे. फक्त माझे आपल्याला एक विनंती राहील, सगळी जबाबदारी शासनाच्या खांद्यावर न टाकता आपण जी गाव पातळीवर जी कमिटी आहे, गावागावात जे लोक येणार आहेत, पोलीस पाटील असतील, सरपंच असतील, या सर्वांनी, कारण हे शेवटी आपल्या गावासाठी आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.